Hello guys, Shri Swami Samarth. Video आवडत असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. गुरुवार असल्यामुळे सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथे आमची संध्याकाळची सुरुवात झालेली आहे, तुम्ही इकडे बघू शकता.
Hello guys, welcome to my
Thank you. Pratiksha YouTube channel. इथे तुम्ही बघू शकता गाईज, असं संध्याकाळ रात्रीचे साडेआठ वाजत आलेले आहेत आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथे सात वाजता बत्ती लावलेली आहे. मस्त स्वामींचा फोटो बघा कसं लाईटिंग त्याच्यामध्ये लावलेली कसं वाटत आहे, तुम्ही मला नक्कीच सांगा. इथे मस्तपैकी बत्ती पण लावलेली आहे आणि रोज बत्तीमध्ये फूल येतात गाईज. इथे मी तयारी करत आहे <clears throat> थालीपीठं, बेसन, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ एक एक वाटी मी अशी प पद्धतीने प्रमाण घेतलेलं आहे आणि ते चाळून घेतलेलं आहे. जेवढी वाटी आहे तेवढंच. आणि त्याच्यामध्ये कांदा, मिरची हे सुद्धा मी आता ॲड करणार आहे. गाईज, हे थालीपीठं खूप छान लागतं आणि माझ्याकडे थोडं एक बीट पण शिजवलेलं होतं कुकरमध्ये. आपण जेव्हा डाळ भात लावतो त्या टायमालाच मी बीटसुद्धा शिजवून घेतलेलं होतं. असं काही ठरवलं नव्हतं, पण आम्हाला शिजवलेलं बीट खायला असं आवडतं, तर म्हटलं थोडंसं ह्याच्यामध्ये पण ट्राय करून बघूया आपण. खरंच थालीपीठ एकदम छान झाले. तुम्ही पहिल्यांदाच ट्राय केलेलं. ह्याच्यामध्ये मी ह्याचा मसाला टाकत आहे, तुम्ही इकडे बघू शकता. चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, जिरं आणि पास्ता मसाला सुरुवातीला टाकला. आणि तुमच्या घरात जे मसाले असतील ना गाईस, ते पण तुम्ही टाकू शकता. खरंच खूप छान लागतं खातानासुद्धा. हळद टाकली थोडीशी आणि त्या पद्धतीप्रमाणे मी इकडे सगळं एकत्र करून डो तयार करून घेत आहे. बघू शकता इकडे अशा पद्धतीप्रमाणे मीठही चवीनुसार, तिखट मीठ, तिखट आणि तिखट कमी तिखट, जास्त तिखट अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता. इकडे एकत्र करून घेते आता. काय काय जण ह्याच्यामध्ये ना तेलसुद्धा थोडंसं गर कडवून तेलसुद्धा असं कडवतात आणि ते पण टाकतात, जेणेकरून चव अशी चांगली येते. डो पण मळताना चांगलंच, म्हणजे पीठ मळताना पण चांगलंच लागतं. इकडे आता मी सगळं तयार करून घेतले. इकडे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये मी बीट पण ॲड केलं म्हणून कलर पण त्याचा रेड झालेला आहे. गाईज, मी पहिल्यांदाच ट्राय करत आहे. पण जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असेल, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा.
Hello guys, इथे तुम्ही बघू शकता मी फर्स्ट टाइम असं ट्राय केलं आहे छोटंसं असं थालीपीठ.
इथे तुम्ही बघू शकता मी ट्राय करत होती बनवण्यासाठी, पण दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच असे मध्ये बोटं टाकून ते एकत्र करते.
त्याच्यामध्ये असे <clears throat> पाच ते सहा काय म्हणतात त्याला मध्ये होल करून घेतलेले आहे.
आणि ते तुम्ही बघू शकता तव्यात टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीप्रमाणे ते आकार आलेला आहे.
हॅलो गाईज, इथे तुम्ही बघू शकता आमचा छोटासा सुरुवातीचा थालीपीठ असा आमच्या ह्याच्यात गेलेला आहे, काय बोलतात त्याला.
छोटेसेच बनवलेत, मोठे नाही, पहिल्यांदा ट्राय केलेत, पण खरंच खूप टेस्टी पण लागत होते. माझ्या मुलाला तर खूप आवडले. तो बोलतो हे काय रेड कलरची चपाती बनवली आहेस, <laughs> पण त्याला नंतर सांगितलं रेड कलरची चपाती नाही तर हे थालीपीठ आहे. बघू शकता गाईज, नाही खरंच हे पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी चांगलं आहे.
हॅलो गाईज, बघू शकता इकडे तुम्ही.
ब्रेकफास्टसाठी रेसिपी ही खरंच खूप चांगली आहे.
एक तव्यामध्ये होतं आणि एक इकडे एक मी बनवलेला होता जो आता मी. आणि गाईज आम्हाला खूप खूप खुश वाटते कारण की आम्ही ना वायफाय बसवून घेतलेला आहे, तुम्हाला ते मी दाखवते. आणि अशा पद्धतीने आमचं इकडे रात्रीचं जेवण तयार होतं. थालीपीठं आणि बीटरूटचे आणि इथे जॅम टोमॅटो केचपसोबत खात होतो. आणि दुपारचा डाळ आणि वरण आणि भात होताच त्याच्यासोबत.
तरी पण
तुम्ही पण या आमच्यासोबत खाण्यासाठी. कसं सांगत आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. हा व्हिडिओ आहे गुरुवारचा.